आणि आता महत्त्वाच्या बातम्या सविस्तराने पाहूयात. सरकारनं GR काढून दिवाळीच काही दिवस पुढे ढकलावी, खासदार ओमराजे निंबाळकर यांनी सरकारवर जोरदार टोलेबाजी केली आहे. शेतकऱ्यांना अजूनही मदत नाही, यामुळे ओमराजे हे संतापलेत. सरकारनं दिवाळीपूर्वी दिलेलं आश्वासन फेल गेल्याचं सुद्धा ओमराजे निंबाळकर यांच्याकडून म्हटले गेलेलं आहे. त्यांच्याकडून सरकारवरती टोलेबाजी सुद्धा करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना अजूनही मदत नाही असं सुद्धा ओमराजेंनी म्हटलंय.
मला तर वाटतं सरकारने एक GR काढावा आणि दिवाळीच काही दिवस पुढे ढकलता येते का बघावी. सरकार ज्या पद्धतीनं सांगत होतं किंवा दिवाळीच्या पूर्वी आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना मदत करू, आज तुम्ही प्रत्येक गावागावात जावा, काय अवस्था आहे, काय परिस्थिती आहे. आज सुद्धा अजून जी त्यांचे सगळे सरकारी सोपस्कार आहेत ते सोपस्कार बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्याला आडवे येतात आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर जी रक्कम त्या ठिकाणी जमा झालेली आहे ती रक्कम काय काय बँकांनी आडमुठेपणा केल्यामुळं त्याला होल्ड लावण्याचे प्रकार चालू आहेत आणि मग तिथं शेतकरी नागावला जातोय. पण जी घोषणा सरकारनं केली होती की आम्ही दिवाळीच्या पूर्वी सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यात मदत करू, मला वाटतंय तशी अंमलात अजिबात आलेली नाही आणि ते दुर्दैवी आहे.
तर सरकारने दिवाळीच काही दिवस पुढे ढकलावी असं ओमराजे निंबाळकर यांच्याकडून म्हटले गेलेलं आहे. शेतकऱ्यांना अजून सुद्धा मदत मिळालेली नाही, त्यामुळे ओमराजे निंबाळकर हे संतापलेले आहेत. सरकारनं GR काढून दिवाळीच ही काही दिवस पुढे ढकलावी अशी टोलेबाजी ही ओमराजे निंबाळकर यांच्याकडून केली गेलेली आहे.